सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ओझर टाउनशिप येथील माऊली प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित नवरात्र आगमन सोहळ्याला अभूतपूर्व प्रतिसाद लाभलाय. शेकडो महिलांनी उत्साहात सहभागी होत आगमन सोहळा पार पडलाय, तर हजारोंच्या संख्येनं नागरिक आणि भाविकांनी हजेरी लावून वातावरण भक्तिमय केलंय. यावर्षी माऊली प्रतिष्ठानने काशी विश्वनाथ मंदिराचा भव्य देखावा उभारला असून त्यासाठी मूर्तिकार पाटोळे बंधूंनी आणि त्यांच्या 12 साथीदारांनी रात्रंदिवस परिश्रम घेतलाय. गेल्या 2 वर्षांत वणीगडावरील सप्तशृंगी मंदिर आणि केदारनाथ मंदिरांचे देखावे साकारल्यानंतर यंदा हा अद्भुत देखावा उभारण्यात आला आहे. सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल, आगमन सोहळ्यामध्ये अघोरी साधूंनी केलेल्या मनोरंजनानं नागरिकांना वेगळाच अनुभव दिलाय. वणीगडावरील प्रतिरूप मूर्तीच्या दर्शनासाठी महिला वर्गाचा उदंड प्रतिसाद लाभलाय. उद्या महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार गोविंद महाराज गायकवाड यांचं भारूड होणार असून नागरिकांची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. तर भाविकांच्या सुरक्षेसाठी 16 CCTV कॅमेरे बसवण्यात आले असून कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी काटेकोर खबरदारी घेण्यात आली आहे. यंदा परतीच्या पावसाचा अंदाज लक्षात घेऊन आयोजकांनी 100 फूट रुंद आणि 200 फूट लांब वॉटरप्रूफ डोम उभारला आहे. तर सर्व कार्यक्रम वॉटरप्रूफ डोममध्ये पार पडणार आहे. दरवर्षी आम्ही भाविकांसाठी नवनवीन देखावे आणि समाजोपयोगी कार्यक्रम घेऊन येतो. यंदा देखील नागरिकांनी मोठ्या संख्येनं हजेरी लावून सोहळ्याची शोभा वाढवावी असे माऊली प्रतिष्ठानचे निलेश चौरे यांनी आवाहन केलं आहे. Azhar Qadri, Nashik news, Nashik.